आता ते म्हणजे हे कुणीच नोटीस काढू शकत नाहीत आणि ते आमदार खासदार आहेत म्हणजे ते चौखूर उधळू शकतात, असा त्याचा दुसरा अर्थ. या सहा लोकांवर आरोपपत्र दाखल होण्यासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर, रा माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रामराजे निंबाळकर, हे सगळे या सगळ्याच लोकांनी यावं, एकाने नाही सगळ्यांनीच इथे यावं. ज्याचा जीव गेलाय त्याचा मृत्यूपूर्व जबाब अधिक महत्वाचा आहे आणि मृत्यूपूर्व जबाबामध्ये स्पष्टपणे सहा नावं मेन्शन केलेली आहेत. मग अजून कुठल्या जबाबाची वाट बघता इथे? त्यांना न्यायदानाचा अधिकार नाही, त्यांना फक्त रेकमेंडेशनचा अधिकार आहे. त्यांच्या अधिकार कक्षा अत्यंत छोट्या आहेत. एखाद्या बाईचा अब्रूचा मातेरा करायला येते काय ती इथं? साधी मागणी आहे आमची. ते म्हणाले की एस आय टी वगैरे विषय माझ्या हातात नाही, मी समजू शकते त्यांच्या हातात नाही. ते म्हणाले की चाकणकर जयकुमार गोरेला मी नोटीस काढू शकत नाही, मी समजू शकते. आता ते म्हणजे हे कुणीच नोटीस काढू शकत नाहीत आणि ते आमदार खासदार आहेत म्हणजे ते चौखूर उधळू शकतात, असा त्याचा दुसरा अर्थ. ज्या अर्थी ते चौखूर उधळू शकतात ते आमदार खासदार आहेत म्हणून, आणि त्यांना कुणीच नोटीस काढू शकत नाही. मी त्यांना असं म्हणते की सहा लोकांवर तुम्ही आरोपपत्र का दाखल करत नाही? ते म्हणतात की तपास झाल्यावर. तपास कोण करणार? तर ते करणार. माझं म्हणणं आहे की मुळात आमचा डिपार्टमेंटवर विश्वासच नाही. ज्या पद्धतीने आता डीवायएसपी साहेबांचा एकूण जो ॲटिट्यूड होता तो बघता डीवायएसपी साहेब आमच्याकडे इथे येऊन उपकार करत होते आणि डीवायएसपी साहेबांना ते सांगायचं होतं की घ्यायचं असेल तर घ्या निवेदन, नाही तर चाललो बघा मी. म्हणजे अक्षरशः आम्ही निवेदन न देता उचलून घेऊन गेले ते निवेदन. हे फार विशेष आहे, ते उचलून घेऊन गेले त्यांच्याच मनाने. याचा अर्थ काय दहशत असू शकते. मला एवढा वेळ मी काहीच बोलले नव्हते, पण आता माध्यमांच्या वतीने हवं तर हे बूम उचला आणि रणजित नाईक निंबाळकरांच्या घरी जा. ते असं म्हणाले की सहा वाजता मी उत्तर सभा देणार आहे. मला एकच उत्तर पाहिजे. उत्तर द्यायचे का त्यांना? मला त्यांच्याकडून उत्तर पाहिजे की काय आमच्या लेकराला न्याय देण्यासाठी तुम्ही सोबत थांबणार आहात का? तुम्ही येणार आहात का इथं? या सहा लोकांवर आरोपपत्र दाखल होण्यासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर, रा माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रामराजे निंबाळकर, हे सगळे या सगळ्याच लोकांनी यावं, एकाने नाही सगळ्यांनीच इथे यावं. तिकडे बसून उत्तर देण्यापेक्षा शह काटशह, आम्ही काय इथं कुस्त्यांचा सामना करायला आलो नाही, आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही, आम्ही मदत मागायला आलोय. आम्हाला मदत पाहिजे आहे.
विचार करा, हा जर ॲटिट्यूड अधिकाऱ्यांचा असेल तर एकटा माणूस आल्यावर त्याचं काय म्हणणं हे ऐकतील? जर त्यांना असं वाटतंय की लोक थांबतील थांबतील आणि निघून जातील तर माझी लोकांना सुद्धा अडवणूक नाही. अगदी त्यांना वाटलं तर त्यांनी बिनधास्त घरी जावं, काही म्हणणं नाही. मी अगदी एकटी सुद्धा इथं बसून राहायला तयार आहे. पण जर त्यांना उत्तरच द्यायची नसतील आणि या सगळ्यांमध्ये तिकडं खुर्च्या मांडण्यापेक्षा इथं आमच्या शेजारी या आणि एका लेकीच्या न्यायाचा लढा आहे तो लढा लढण्यासाठी इकडे थांबा आणि ही सहा नावं कधी आरोपपत्रात येणार आहेत याचं उत्तर आम्हाला द्या.
ताई डीवायएसपी
डीवायएसपी साहेब असं म्हणाले की कुटुंबियांचा जबाब जो आहे तो नोंदवला जावा. जबाबामध्ये जर त्यांनी सांगितलं तर आम्ही तो रेकॉर्डवरती घेऊ. तुमचं असं म्हणणं आहे की जे अं, चार पानी पत्र लिहिलेलं आहे त्याला सुसाईड नोट म्हणून कन्सिडर करा आणि थेट आरोपी करा.
नातेवाईकांचा जबाब महत्वाचा असतो, पण त्याही पेक्षा ज्याचा जीव गेलाय त्याचा मृत्यूपूर्व जबाब अधिक महत्वाचा आहे. आणि मृत्यूपूर्व जबाबामध्ये स्पष्टपणे सहा नावं मेन्शन केलेली आहेत. मग अजून कुठल्या जबाबाची वाट बघता इथे? वेड्यात काढता आम्हाला, मूर्ख होता आम्ही का डोक्याला गोडतेल लावतोय
नाही माझ्यासमोर
मग आता काय जबाब देणार आहे की नाही?
ताई पुढची भूमिका काय काय?
कुटुंबीय जबाब देणार आहे की नाही?
कोण? आमचा विश्वासच नाही राव त्यांच्यावर.
थांब जरा सांग.
हे अशा पद्धतीने जर ते द्यायचंय का नाही, निघालो मी, उपकार करताय आमच्यावर. सिस्टीम सांगते तुम्हाला. म्हणजे चाकणकर सारखी बाई आबरूचं मातेरं करायला जेव्हा इथं येते तेव्हा तुषार दोशी मागे पुढे मागे पुढे करतात आणि अख्खा गाव इकडे गोळा होतो, तेव्हा अधिकाऱ्यांना थांबायला नको होतं. म्हणजे आम्ही इतका वेळ गोडीत बोलतोय, नम्रतेने बोलतोय, विनयानं बोलतोय, याचा तुम्ही गैरफायदा घेताय का?
आता जर
ताई किती वेळ तुम्ही इथं बसणार आहात? तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
बघू दादा, मी किती वेळ इथं बसणार आहे याचं उत्तर आता उत्तर सभेने द्यावं.
म्हणजे काय पोलिसांकडून नाही नाही भेटला तर रणजित निंबाळकरांच्या उत्तराची अपेक्षा आहे.
सहा वाजता उत्तर सभा, त्यांच्याकडे जावं लागेल मला, ते मोठे आहेत ना, त्यांच्या दारात जाऊन बसावं का मी? हे उत्तर देत नाहीत तर त्यांनी मला मदत करावी.
नाही, मात्र आरोपींना जर आरोपी करायचं असेल तर पोलीसच करू शकतात ना, रणजित निंबाळकर कसं
आरोपींना आरोप, हे बघा, आम्ही पुन्हा पुन्हा म्हणतोय की पोलीसच करू शकतो, म्हणूनच पोलीस स्टेशनला आलो की नाही. राजकारण करायचं असतं तर आम्ही चौकात सभा केल्या असते की नाही. आम्ही इथं का बसलोय, का एवढं ऊन डोक्यावर घेतलं? आम्हाला न्याय पाहिजे म्हणून घेतलं. त्यांना ऐकायचं नसेल तर आम्ही काय करायचं? सहा लोकांना आरोपपत्रांचं काय करणार आहात याच्यावर ज्या पद्धतीने डीवायएसपी बोलतात, तर डीवायएसपींचं एकूण जर देहबोली बघितली तर ते बिचारे किती प्रेशराइज्ड आहेत ते लक्षात येतं. मी त्यांना सांगितलंय आज जा, हवं तर एकांतात बोला, बोला तुषार दोषींशी बोला काय ते.
अ, प्रमोद, डीवायएसपी साहेब आलेले होते, काही मुद्दे तुम्ही त्यांच्याकडे मांडलेले आहेत. कुटुंबीय म्हणून त्यांनी दिलेल्या उत्तरावरती तुम्ही समाधानी आहात का? जर तुम्हाला जबाब नोंदवायचा नाही तर मग तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? जर कदाचित पोलीस स्टेशनला जबाब नोंदवला नाही तर मग थेट कोर्टामध्येच तुम्ही तुमचं म्हणणं मांडणार आहे?
अ, मी त्यांना असं विचारलं की जर आम्ही त्यांच्यासमोर जबाब नोंदवले आणि तिने ज्या खुलासामध्ये आरोपींची नावे मेन्शन केलीत पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांची, ती जर आम्ही दिली तर त्यांना तुम्ही चौकशीसाठी कस्टडीमध्ये घेणार का? तर त्यांनी असं सांगितलं की हे तुम्हाला मी ओपनली डिस्कस करू शकत नाही, मी तुम्हाला एकांतात समजवेल. जर मला ते उत्तर त्यांचं अपेक्षित वाटलं आणि मला जर पटलं तर त्यानुसार मी विचारविनिमय करून जबाब द्यायची की नाही कळवेल.
अ, जी सहा सुषमाताईंनी नावं घेतलेली आहेत त्यांना आरोपी केलं जावं ही कुटुंबियांची भूमिका आहे.
चौकशीच्या खुलासामध्ये तिने ज्याही आरोपींची मागणी केली आहे, ज्याही आरोपींची नावांचा उल्लेख केला आहे, त्या सर्व आरोपींचा सखोल चौकशी व्हावी आणि जे यामध्ये दोषी दिसतील त्या सर्वांना कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
या सगळ्या मृत्यूचं जे राजकारण केलं जातं, मग राज्य महिला आयोग ही महत्त्वाची संस्था आहे, त्यांच्या अध्यक्षांकडून अशा पद्धतीने प्रतिक्रिया येणं, कुटुंबीय म्हणून तुम्ही राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांकडे काय विनंती करताय? त्या सुद्धा एक न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये असतात, मात्र त्यांच्याकडून ही प्रतिक्रिया आली.
त्यांना न्यायदानाचा अधिकार नसतो.
आता अपेक्षा
एक मिनिट प्रदीपजी, जरा करेक्ट करते.
हो,
त्यांना न्यायदानाचा अधिकार नाही, त्यांना फक्त रेकमेंडेशनचा अधिकार आहे. शेंड्यावर शहाणं होऊ नये त्यांनी, उगाच वासरात होंडीगाय शानी होऊन बोलू नये.
त्यांच्याकडे त्यांच्या त्यांच्याकडे तुम्ही
त्यांच्या अधिकार कक्षा अत्यंत छोट्या आहेत. एखाद्या बाईच्या आबरूचा मातेरा करायला येते काय ती इथं?
तुम्ही आता मग त्यांच्याकडे काय भूमिका मांडणार आहात का? राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून त्यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे त्याच्यावरती तुमची भूमिका काय?
आम्ही सांगितली अजितदादांना भूमिका.
मुळात त्यांनी कुठलीही बाजू न घेता, कुठलीही आमची बाजू ऐकून न घेता सरळ सरळ त्यांनी आरोपींना समर्थन दर्शवलं आहे, याचा आम्ही धिक्कार करतो. ठीक आहे.
ठीक.